ही बाई आता कुठे गेली कोणाच्या बाया, कधी जायचं त्या नागोबाला पूजायला काय माहिती. एक तर आज उठायला उशीर झालाय, कधी डाळ शिजली या आणि ही कधी उंडा करून द्यायची काय माहिती नागोबाला पूजायला जायला. काय करावा, उरकलंय आता बाकीचं सगळं काम. आता तिला बोलवती आणि तिला पटकन उंड करायला होती आणि लगेच जाऊन येतो आम्ही नागोबाला पूजायला जाऊन येतो. पुजल्याशिवाय तर जेवायचं नाही, उपास असतो आज. ए सुनबाई इकडे ग, काय करते इकडे सुनबाई?
आले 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 आत्या बाई, बोला बोला.
काय करत होती ग?
आ, भांडी घासत होती.
झाली का भांडी घासून?
नाही.
अगं कवा त्या पाण्यातच बसली काय तू? मस्त बसली आणि
आव आत्या बाई, ती भांडी कशी घासायची ती टेन्शन आलं होतं, म्हणून जरा टेन्शनच्या नादात भांडी अशी घासत होती. गाणी म्हणत.
अगं तू पुरणाची भांडी तुला निघना झाली ती का शिजवलेलं पुरण? हा
काय करता आत्या बाई, तुम्ही बसता नुसती डाळ शिजवून सगळे भांडे मलाच घासायला लागते ती.
कपाळ माझा अगं खरंच नशिबाला तू सून भेटली माझ्या.
होय, चांगले आहे की मी मग.
हा हाय हाय. बर मी तुला एक काम सांगते, तवर मी बाकीचं आवरती. हा तू ती उंड करून घे.
बर. ओ
ना पूजा जायचं नागोबाला जाऊन यायचं या.
ओ हाय की.
उपास नाही का आज? हा
उंड
हा उंड उंड.
उंड
अगं ती पुरणाचं उंड असते तर उंड उंड माहित नाही का?
उंड हा.
मेंदूत उंड बसलं नाही का इतक्या दिवस केलेलं?
अहो आत्या बाई, मेंदूत उंड कसं बसत्याल कुकरच्या, नाही तर ते मिक्सरच्या ह्याच्यात बसत्याल व.
अरे माझ्या नशिबा. हा कुकरच्याच ह्याच्यात घालायचं तर ती कणिक मळून घे, त्याचं एवढं एवढं छोटं छोटं निवद लाटायचं.
हा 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 हा. केवढं?
एवढं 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 नाही एवढं नाही एवढं नाही
थांबा थांबा थांबा, आ, मला आकार दाखवा.
एवढं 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 हा एवढं हा एवढं हा एक हा असं.
एवढं एवढं.
म्हणजे त्यात पुरण घातलं ना ते दुमता येतं, असं दुमता येतं.
हा
त्याचं ना ते कानोला करायचं असतो. कानोला तरी माहित आहे का? कानोला करंजी, करंजी हा तुझ्या भाषेत सांगते.
करंज हा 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 हा.
हा त्याला कानोला म्हणते ती, कानोला. परत म्हणशील कानोला म्हणजे काय?
अहो हे सांडलं, हे सांडलं, डाळ सांडली. हा
नाही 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 सांगत. हा ही एवढं करायचं, कणिक मळून लाटून आणि त्याच्यात ते आपण हे गुळ घालून पुरण परतलेलं आहे का नाही हे पातेल्यातलं, ही काय हे आहे.
हा हा हा. पातेलं कुठं आहे?
हा त्यातनं एक एवढं घ्यायचं, एवढं छोटं छोटं दोन चमचे तीन चमचे ते डाळ गुळीचं आणि ते असं घालायचं त्याच्यात.
हा हा
आणि ही ही चार बाजू होत्या का, ह्या चार बाजू ही अशी मोडपायची, ही अशी मोडपायची, ही अशी मोडपायची, ही अशी मोडपायची.
हा हा
आणि आपली वड्या उकडायची चाळ नाही का ती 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 समोर बघ आधी, ती ती घे वड्या उकडायची चाळण घे इकडे माझ्याकडे.
हा घेतली. हा
घेतली. हा त्याला तेल लावा आतनं लावायचं.
लावलं. हा
ह्या ह्या पातेल्यात पाणी घे.
घेतलं.
घ्यायचं त्याच्यात आणि ते उंड केलेलं आहे का ना, हे उंड त्याच्यात असं ठेवायचं.
हा हा. बर
ते पातेलीच्या वर ठेवायचं, ते गॅसवर ठेवायचं आणि वर झाकायचं आणि ते दहा पंधरा मिनिटं शिजू द्यायचं.
बर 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 बर
मला परत हाक मार थोड्या वेळानं की शिजलंय का नाही बघते.
हा बर बर
हा, आणि मग ती तयार झालं उंड. मग त्याला परत ना एका ताटात, पूजेचं ताट कर, त्याच्यात ती
बर हा. तुम्हाला बोलायचं
तुझं मी वाघोबाला त्या ह्याला जायचंय का नागोबाला, नागोबाला.
नाही. लागू बोला. <laughs> विसरली जावं होत्या बाई, मी विसरली.
हा, नागोबाला.
हा हा
त्याच्यात दोरा घे, पंचीपाळ घे, कापूस घे, ती लाह्या घे, दूध घे आणि ते घे आणि जायचंय.
बर हा. आता बाई, माझा दूध नाही पचत अहो, दुधानं माझ्या उलट.
नागोबाला पाजायचंय. नागोबाला वारुळात वाचायचं असतं. तिथं भाऊ येतो आपला दूध प्यायला भाऊ.
अव दुबईला भाऊ आहे माझा, तिथं कवा यायचा दुबईवरनं?
हा, येतोय त्या बिळात बसल्याला, तिथनं बाहेर येतोय हा दूध प्यायला. हा, त्या दिवशी भाव असतो, ती संरक्षण करतो आपलं हो. त्याच्यासाठी ही सगळी प्रोसेस करायची असती. तर जा, उरक जा पटकन जा.
अहो आत्या, येऊ गई और येऊ आहे, दोनच मिनिटात मॅगी बनवली आणि दिंड बनवून नाही उंड बनवून येते. Bye bye.
<laughs>